हॅलो, आपल्या शीतळानगर थॉमस कॉलनी या भागातील सर्व माझ्या वडीलधारी सहकारी, जीवापाड प्रेम करणाऱ्या या भागातल्या सर्वच सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. येत्या वीस तारखेला निवडणूक संपन्न होते. महायुतीचा उमेदवार म्हणून आला पुढारी छोडके साहेब आपले साथ आहे. पडत्या काळात साथ सोडणारे आम्ही नाही, एकदा कट्टर तर शेवटपर्यंत कट्टर. आणि आपण पण सांगतो, तुम्ही आज माझ्यासाठी उभे आहात, मी सुद्धा तुम्हाला कधी सोडणार नाही. तुम्ही बिंदास आज मला सगळे साथ द्यायला आला, तुम्ही माझ्यासाठी रस्त्यावरती उतरलाय. आज ज्यांनी ज्यांनी मला सोडलं ते गेले, ते गेले, गेले ते कावळे, राहिले ते माझे मावळे. त्यामुळे आपण काळजी करायची नाही. माझ्या माय भगिनींनो, आज तुम्ही मला मुलासारखा भावासारखा आज आधार देता. आज तुम्ही माझ्या मागे उभे आहात. वीस तारखेपर्यंत फक्त हाच आधार द्या. वीस तारखेपर्यंत ही ताकद तुमची माझ्या मागे उभे राहू द्या. पुढचे पाच वर्ष हा सुनील शेळके तुमच्यासाठी उभा आहे. तुम्ही निश्चिंत राहा. शेवटी आपल्याला चांगलं काम करायचंय. देहूरोड शहरामध्ये कधी नाही एवढा आपण निधी आणला. गावागावात कॉलन्या कॉलन्यांमध्ये आपण रस्त्याची कामं सुरू केली, ड्रेनेजची कामं सुरू केली. आजही बारा तेरा कोटी रुपयाची कामं आपली सुरू होतील आणि उद्याही अजून लागेल तेवढा निधी या देहूरोड शहराकरता आणील आणि तुमच्या.